मराठवाड्याची ती जागा ओरिजनल शिवसेना जिंकणार, संजय राऊतांना ठाम विश्वास. लोकसभा निवडणुकीची घोषणा कधी होऊ शकते या पार्श्वभूमीवर राज्यातील घडामोडींना राजकीय घडामोडींना वेग आला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी कालच्या सभेत छत्रपती संभाजीनगरच्या जागेवर अप्रत्यक्षपणे दावा सांगितला. याबाबत विचारलं असता ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी स्पष्ट भाष्य केले. छत्रपती संभाजीनगरची जागा आम्ही लढत आहोत, ही खरी शिवसेना जागा लढणार आहे, आम्ही जिंकणार. अमित शहा यांनी जी गँग तयार केलेली आहे त्यांच्याकडून ती जागा काढून घेतलेली आहे, त्याच्याशी आमचा संबंध नाही, त्यांना लाज वाटली पाहिजे. छत्रपती संभाजीनगरची जागा आम्ही लढणार आणि जिंकणार देखील, असं संजय राऊत म्हणाले. कोल्हापूरचा मतदार हा शिवसेनेचाच मतदार होता, मतदार हा कोणाचाच नसतो. SANGLI मध्ये दोन हजार चौदा साली काँग्रेसचा साडेतीन लाख मतांनी पराभव झालेला आहे. त्यानंतर त्या ठिकाणी काँग्रेसचा मतदार नव्हता. दोन हजार एकोणीसला SANGLI मध्ये काँग्रेसचा उमेदवार नव्हता, तो मतदारसंघ आता काँग्रेसचा राहिलेला नाही. गेली तीस वर्ष सातत्यानं कोल्हापूर मतदारसंघ लढत आहे. सध्या सिटिंग जागा आमची आहे. रमेश देव कोल्हापूरला आमच्या तिकिटावर लढलेले आहेत, असं म्हणत कोल्हापूरच्या लोकसभा जागेवरही संजय राऊत यांनी दावा सांगितला आहे.
आजही काश्मीरची जनता, काश्मीरचा तरुण हा बेरोजगार आहे. काश्मीरमधली बेरोजगारी ताबडतोब दूर होईल तीनशे सत्तर कलम हटवल्यावर. बरं का, काय झालं? काही झालं नाही. आजही काश्मीरी मुलं, तरुण हे अस्वस्थ आणि अस्थिर आहेत. लाज तुम्हाला वाटली पाहिजे. अखंड हिंदुस्थान करू, पाकव्याप्त काश्मीर आम्ही आणू हिंदुस्थानमध्ये, हे दोन हजार चौदाला आपली घोषणा होती, दोन हजार एकोणीसला आपली घोषणा होती. काय केलं तर आपण? लाज तुम्हाला वाटली पाहिजे. पुलवामा दोन हजार एकोणीस साली ज्या प्रकारे पुलवामा घडलं किंवा घडवलं गेलं निवडणुका जिंकण्यासाठी, आणि जे काही शहीदांचा बाजार मांडलात मतं मागण्यासाठी, हा लाज तुम्हाला वाटली पाहिजे. पुढे बोला.
पन्नास पन्नास वर्ष पन्नास वर्ष शरद पवारांना सहन क- केलंय महाराष्ट्राने असं अमित शहा
संभाजीनगरमध्ये भाजप निवडणूक लढवणार.
कोण म्हणते असं?
म्हणाले.
हा महाराष्ट्राचा अपमान आहे, हा महाराष्ट्राचा अपमान आहे. खरं म्हणजे शरद पवारांनी ज्यांना सहन केलं ते ajitpawar, हसन मुश्रीफ, प्रफुल्ल पटेल यांच्यावर भ्रष्टाचाराचे प्रचंड आरोप आहेत. भ्रष्टाचाराचं ओझं घेऊन ते तुमच्या पक्षात गेले, याच्याबद्दल आम्ही, आणि त्यांना तुम्ही स्वीकारलं ते ओझं आणि सहन करताय, त्याबद्दल आम्ही अमित शहांचे आभार.
गेले अनेक काळ संभाजीनगरमध्ये शिवसेना लोकसभेची उमेदवारी निवड उमेदवार देत.
सर, उद्धव ठाकरे यांना, आदित्य ठाकरे यांना मुख्यमंत्री करायचा होता, असा टोला देखील लगावला अमित शहा यांनी.
चालेल, असे असले कसले टोले, ते काय गल्लीत क्रिकेट खेळतात ते? टोले मारले, टोले मारले, टोले. आम्ही एकच टोला मारू.
हा बोला.
संभाजीनगरमध्ये गेल्या अनेक काळ शिवसेनेचा उमेदवार होता, शिवसेनेचा खासदार, पण आता
शिवसेनेचा होता, शिंदे गटाचा नव्हता किंवा शिंदे सेनेचा नव्हता. संभाजीनगरची जागा आम्ही लढत आहोत, शिवसेना, खरी शिवसेना आम्ही लढणार आणि आम्ही जिंकणार. आता ती जी काय त्यांची अमित शहाने निर्माण केलेली गँग आहे वेगळी टोळी, त्यांच्याकडून जर जागा त्यांनी काढून घेतली असेल तर तो त्याच्याशी आमचा काय संबंध? त्याच्यावर त्यांनी त्यांना लाज वाटली पाहिजे जे त्यांच्याबरोबर आहेत त्यांना. पण संभाजीनगरची जागा ही माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना ही लढणार आणि जिंकणार.
मात्र अशा अनेक जागा आहेत ज्या शिवसेनेच्या भाजप घेत आहे आणि हेच कारण आहे का की अशी फुटाफुट?
पार अमित शहा शिंदे गटाच्या शिंदे गटाच्या शिंदे टोळीच्या शिंदे गँगच्या त्या जागा ते घेतात, आमच्या नाही. आम्ही महाराष्ट्रामध्ये ज्या आमच्या जागा आहेत परंपरेनं त्या लढतोय आणि त्या आम्ही जिंकू.
महाविकास आघाडीत देखील कोल्हापूरची जागा ही सोडण्यात आली आहे काँग्रेसची चर्चा आहे आणि त्या बदल्यात SANGLI च्या जागेवर शिवसेनेचा उमेदवार असेल, मात्र SANGLI चा मतदार हा नेहमी काँग्रेसचा मतदारसंघ होता असं देखील.
सर सर दो चीजें साम.
कोल्हापूरचा मतदार हा सुद्धा शिवसेनेचाच मतदार होता ना. मतदार हा कोणाचा नसतो, मतदार हा एका विचारानं काम करतो. SANGLI मध्ये दोन हजार चौदा साली काँग्रेसचा पराभव झालेला आहे, आपल्याला माहितीसाठी सांगतो, साडेतीन लाख मतांनी. दोन हजार एकोणीसला तिथे काँग्रेसचा उमेदवार नव्हता, काँग्रेस लढली नाही. तेव्हा तुमच्याकडे माहिती करेक्ट करून घ्या. दोन हजार एकोणीसला SANGLI मध्ये काँग्रेसचा उमेदवार नव्हता. मी आता त्याच्यावरती कोण लढणार सांगत नाही, पण काँग्रेसचा तो आता मतदारसंघ राहिलेला नाही. मात्र कोल्हापूर कोल्हापूर हा सातत्याने तीस वर्ष शिवसेना लढते, तीस वर्ष तिथे शिवसेना सातत्यानं तो मतदारसंघ लढते, कधी जिंकतोय कधी हारतोय. आता सध्या ही विद्यमान सिटिंग जागा आमची आहे. प्रख्यात अभिनेते रमेश देव हे सुद्धा शिवसेनेकडून कोल्हापूरला लढले आहेत. <clears throat> Ramesh देव आमचे उमेदवार होते.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.